सांगाल? काय झालं, माझा मुलगा बैलाचा व्यवहार केला होता. त्या बैलाच्या व्यवहाराकरता त्यानं अ, रात्रीचं बोलावलं पैशाला आणि माझ्या मुलाचा अपघात केला. अपघात केल्यानंतर मला नंतर कळालं आणि त्याच्यानंतर गौतम भैया काकडे त्याला फाशीची शिक्षा आणि त्याला दोन दिवस झालं डिपार्टमेंटला सांगून डिपार्टमेंट त्याला पकडत नाही, काय नाही, त्याचं संशोधन करत नाही. आणि त्याच्यानंतर माझा बैल हा त्यांना परत दिला पाहिजे. न दिल्यास माझ्या मुलाचं धन मी त्याच्या दारात नेऊन अग्निप्रसाद तिथंच देणार. दुसरं पर्याय माझ्याकडे उरलेला नाही काही.
नमस्कार, मी सलीमभाई शेख. मी आज या ठिकाणी रणजित निंबाळकर सर यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला त्यामध्ये ते मृत्युमुखी पडले. मी समस्त फलटण आणि सातारा जिल्हा यांच्याकडून आज एक त्यांच्यावर जो अन्याय झाला त्यासाठी मी या ठिकाणी समस्त हजारोच्या परिस्थितीनं या ठिकाणी असंख्य त्यांच्यावर प्रेम करणारे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. तरी रणजित सरांवर जो अन्याय झालेला आहे यांना न्याय मिळावा आणि जे आरोपी आहेत यांना तातडीनं पोलीस प्रशासन यांना अटक करून आणि त्यांना अटक करून रणजित सर आणि कुटुंब यांना न्याय द्यावा हेच या ठिकाणी मी विनंती करतो. आणि ज्या बैलासाठी खऱ्या अर्थानं बैलगाड्या क्षेत्रामध्ये ते नवीन होतं तरी ज्या बैलासाठी त्यांना जे घातपात झाला तो बैल त्यांना सुपूर्द व्हावा आणि आजच्या आज तो सुपूर्द व्हावा आणि पूर्ण सातारा जिल्हा आणि पूर्ण बैलगाडा क्षेत्रातील जे सर्व कार्यकर्ते आहेत या सर्वांच्या वतीने आम्ही हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि पोलीस प्रशासन यांना देखील विनंती आहे की लवकरात लवकर या गोष्टीचा छडा करावा आणि नेता ह्या गोष्टीचा उद्रेक व्हायला वेळ लागणार नाही आहे. धन्यवाद.